आणि तिकडे अणुशक्ती नगरमध्ये सुद्धा शिवसेनेला मोठा फटका बसलेला आहे. शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे यांच्या पत्नी कामिनी शेवाळे यांना इथून उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे शिवसेनेचे दिनेश पांचाळ नाराज झाले आणि त्यांनी भाजप गाठली. दिनेश पांचाळ यांच्या पत्नी अनिता पांचाळ यांना वॉर्ड क्रमांक 144 मधून उमेदवारी मिळावी यासाठी ते प्रयत्नशील होते. मात्र राहुल शेवाळेंच्या पत्नीला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. पांचाळ यांनी भाजपत प्रवेश केल्यानंतर त्यांच्या पत्नी अनिता यांना तात्काळ उमेदवारी जाहीर झाली आहे.
खासदार राहुल शेवाळे यांच्यामुळेच मला भाजपमध्ये प्रवेश करण्याची वेळ आली. ज्यांनी ते काम तर केलं, आम्ही विकासाची कामं करत होतो आणि ते जोड म्हणून आशिषजी शेलार साहेबांकडे आम्हाला चांगलं नेतृत्व वाटलं आणि म्हणून इथे आम्ही प्रवेश केला आहे. अन्यायामुळे तिकीट मला दिली गेली नाही. तिथे वारंवार मला आज देतो उद्या देतो, शेवाळे साहेबांच्या तिकडे जास्त प्रश्न असल्या कारणाने तिथे मला तिकीट दिली नाही. मातोश्री कार्यकर्ते घेऊन गेलो आणि मातोश्री पण शेवाळे साहेबांचा एवढं दरारा आहे की त्यांना बाबा पुन्हा सामान्य कार्यकर्त्यामध्ये ऐकूनच घेत नाही, तिथे बोलूनही देत नाही.